बोईसर तारापूर MIDCतील आरती ड्रग्ज या कंपनीत ब्रोमिन या विषारी वायूची गळती. बोईसर तारापूर MIDCतील आरती ड्रग्ज या कंपनीत आज 3 वाजण्याच्या सुमारास ब्रोमिन या घातक विषारू वायूची गळती झाली आणि या गळतीमुळे कारखान्यातील कामगारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. गळती होताच कामगारांनी कारखान्यामधून पळ काढला आणि या गॅस गळतीमुळे परिसरात पिवळ्या कलरच्या धुराचं साम्राज्य पसरल्याने कंपनी शेजारी असलेल्या शिवाजीनगर भागातील नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली. आणि या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दल पोहोचून वायू गळतीवर नियंत्रण मिळवलं. दरम्यान या गॅसमुळे काही कामगारांना खोकला आणि श्वास घेण्यात त्रास होत असल्याची माहिती समोर आली. तर आरती ड्रग्ज या कारखान्यात वारंवार होणाऱ्या अपघातामुळे कंपनीतील कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. Bureau report, SBN Marathi, Boisar.